मी राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचा उमेदवार असताना देखील आघाडीच्याच घटक पक्षाचे खासदार हे महायुतीचा प्रचार करत होते आणि मी हे सर्व त्यांना सांगून त्यांनी त्यांच्याबद्दल कधी कारवाईचे संकेत दिले नाही, त्याबद्दल कधी शब्द काढला नाही. आणि मग हे असं जर होत असते की ज्या पक्षाचं मला तिकीट द्यायचं त्याच पक्षातले नेते विधानसभेत माझ्या विरोधात काम करणार असेल, त्याच आघाडीच्या घटक पक्षाचे खासदार हे महायुतीचा प्रचार करणार असेल, तर मग ही पक्षाची कार्यशैली आणि अशा परिस्थितीत निवडणुका कशा लढवायच्या? तू माझ्याच तालुक्यातल्या काही नेत्यांना पक्षामध्ये ज्यांनी राज्याची पदं देऊन ठेवली असेच काही लोक हे त्या काळामध्ये पक्षाच्या विरोधात काम करत होते.
नुकतेच महाविकास आघाडीला सोडून भाजपवासी झालेल्या उदय सांगळे यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे खासदार व प्रदेश पदाधिकाऱ्यांनी आघाडी धर्म न पाळता महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार जाहीरपणे करत माझा पराभव केला असल्याचे गौप्यस्फोट पत्रकार परिषदेतून केला आणि खासदार राजाभाऊ वाजे व प्रदेशाचे सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभं केल्याने हे सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांनी SCN न्यूजशी बोलताना स्पष्ट केले आणि उदय सांगळे यांच्यावर घणाघात केला.
काल परवा कोणीतरी एका ठेकेदाराचा पक्षप्रवेश झाला आणि त्या पक्षप्रवेशामध्ये त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये खासदार राजाभाऊ वाजे तसेच प्रदेशचे पदाधिकारी यांनी काम न केल्यामुळे माझा पराजय झाला असं सांगितलं. अरे बाबा, खासदार पक्षाशी एकनिष्ठ राहिले म्हणून ते खासदार झाले. राहिला विषय माझा, आज ना उद्या मलाही माझ्या नशिबात जर काही असेल तर मिळेलच, परंतु आपल्यासोबत काम करत असताना आपल्याला येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये किंवा सुरत चेन्नईच्या रोडमध्ये काहीतरी टेंडर मिळेल या हिशोबाने आपण हा पक्ष प्रवेश केलेला आहे. आणि अशा सोबत काम करणं, अशा गद्दारांसोबत काम करणं म्हणजे माझ्या निष्ठेला तो कलंक आहे. त्यामुळं मी आपल्यासोबत काम करू शकत नाही. राहिला विषय खासदार राजाभाऊ वाजे यांचा, तुम्ही आघाडीचा धर्म बोलले, आघाडीचा धर्म पाळत असताना आपण लोकसभेच्या वेळेस कुठे होता याचं आत्मचिंतन करण्याची गरज आपणास आहे. त्यावेळेस आपण आघाडीच्या विरोधात आपण काम करत होतात आणि तुम्ही आज परत बोलता ते का बाबा आघाडीचा धर्म पाळला नाही यामुळं मी पक्ष प्रवेश करत नाही, वरिष्ठांशी चर्चा केली, हा चुकीचा गैरसमज आहे. तुम्ही मागे एकदा बोलले, सिन्नर शहराच्या पाण्याच्या विषयाबद्दल बोलले, त्यावेळेस पण आपण पण सत्तेमध्ये होतात ना. त्याच्यामुळं दुसऱ्याच्या काचे, आपल्या स्वतःच्या काचेच्या घरावर दगड मारताना आपल्याला सध्या आत्मचिंतनाची गरज आहे.
आपल्या आत्मचिंतनामध्ये अजून एक भर पडावी. गेल्या माझ्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये गेल्या 30 ते 31 वर्षापासून जीवन जगत असताना आपल्याला कमी वयामध्ये खासदार राजाभाऊ वाजे यांच्यामुळं कमीत कमी 2.5 वर्ष जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं. आपण संपूर्ण खासदार राजाभाऊ वाजे यांची आमदारकी भोगली, तरी पण तुम्ही सांगतात ते आमच्याबरोबर नव्हते. एवढं जर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला केलं असतं तर आम्ही निश्चित त्यांचं ऋणी राहिलो असतो. आपण ऋणी राहण्याऐवजी त्यांच्या कपाळी अपयशाची पायरी फोडतात, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित निषेध आहे, निषेध व्यक्त करतो या गोष्टीचा.